शेतकऱ्यांच्या नाराजीचा अत्यंत वाईट परिणाम भाजप आणि केंद्र सरकारच्या निवडणुकीमधील कामगिरीवर दिसत असताना त्या पार्श्वभूमीवर तरी केंद्र सरकार आता MSPच्या मध्ये रास्त वाढ करेल आणि उत्पादन खर्च किमान भरून निघेल, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे C2 plus 50% अशा प्रकारचा भाव हा MSPच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जाहीर केला जाईल आणि शेतीमाल खरेदीचं धोरण सुद्धा तितक्याच ताकदीने घेतलं जाईल असं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लागलेल्या निकालामुळे वाटत होतं. मात्र काल MSPचे भाव जाहीर करण्यात आले, त्याच्यामध्ये केंद्र सरकारने वाढीचा दावा केला असला तरी प्रत्यक्षात आकडेवारी पाहता ही अत्यंत कमी तुटपुंजी आणि शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी वाढ करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने विशेषतः मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी कृषी मूल्य आयोगाची भेट घेऊन सोयाबीनला किमान 5200 किंवा 300 रुपयाचा भाव दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी केली होती. किसान सभेने परिषद घेऊन किमान 7000 रुपये भावाची मागणी केलेली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचं मुख्य पीक असणाऱ्या सोयाबीनला 5300 किंवा 7000च्या तुलनेमध्ये केवळ 4892 रुपयाची जाहीर MSP करण्यात आलेली आहे. याच्यानुसार आपण विचार केला तर मुख्यमंत्र्यांची मागणी आणि जाहीर MSP याच्यामध्ये सुद्धा तब्बल 408 रुपयाचा फरक आपल्याला दिसतो. कापसासाठी किसान सभेनं 10,000 रुपयाची मागणी केलेली होती. जाहीर करण्यात आलेली कापसाची MSP ही 7121 रुपये आहे, म्हणजे तब्बल 2879 रुपयाचा फरक हा शेतकऱ्यांची मागणी आणि कापसाचा जाहीर झालेला MSP याच्यामध्ये आपल्याला दिसते आहे. केंद्र सरकार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा अजूनही त्यातून धडा शिकायला तयार नाही, शेतकऱ्यांची उपेक्षा थांबवायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या होत आहेत. विदर्भातून आलेली आत्महत्यांची आकडेवारी ही कोणत्याही सहृदय माणसाला नक्कीच त्याच्या हृदयाला वेदना देणारी आहे. असं असून सुद्धा अत्यंत कमी अशा प्रकारची वाढ करायची आणि केलेली वाढ सुद्धा एक प्रकारे सरकारी खरेदीची यंत्रणा उभी न करून ती शेतकऱ्यांना द्यायची नाही अशा प्रकारचं धोरण केंद्र सरकारनं या सगळ्या संदर्भामध्ये घेतलंय. अत्यंत दुःखद अशा प्रकारची ही घटना आहे. केंद्र सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तरी धडा घेऊन याच्यामध्ये बदल करावा आणि उत्पादन खर्चावर रास्त भाव शेतकऱ्यांना कसा देता येईल यासाठी धोरण घ्यावं अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.